स्टार प्रवाहवर लवकरच एक नवी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचे नाव काजळमाया असे आहे. या नव्या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर दिसणार आहे. त्याच्या या भूमिकेचे नाव आरुष असे आहे. मुख्य अभिनेता म्हणून ही अक्षयची स्टार प्रवाहसोबतची पहिलीच मालिका आहे. तसेच असं म्हटलं जात आहे की या मालिकेत प्रमुख भूमिकेत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर ही दिसणार आहे. तर या नव्या काजळमाया या मालिकेविषयी सांगताना स्टार प्रवाहचे बिझनेस हेड सतीश राजवाडे म्हणाले, गूढ उत्कंठावर्धक असे विषय कायम रसिकांच्या स्मरणात राहतात. प्रेक्षकांनी अशा विषयांना आधी पण पसंती दिली आहे. काजळमाया हा स्टार प्रवाहासाठी एक नवा विषय आहे. नवा विषय, नवी पात्र आणि कलाकारांच्या साथीने काजळमाया ही मालिका खूप लोकप्रिय होईल अशी खात्री वाटते. तेव्हा पाहायला विसरू नका नवी गूढ मालिका काजळमाया लवकरच स्टार प्रवाहवर. तर तुम्ही ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.